दुरुस्ती दुरुस्तीचे जे आहे सूचना, त्या हजेरी टेबलकडे पाठवण्यात येत आहे. हजेरी टेबलवर लक्षात घ्या की त्या दुरुस्तीप्रमाणे आपल्या हजेरीवर.
ज्यांनी साहित्य घेतलेलं आहे.
आपल्याला माहित आहे, लातूर तिसऱ्या फेजमध्ये उद्या आपल्याकडे सगळ्यात महत्त्वपूर्ण टप्पा आहे जो मतदानाचा आहे. उद्या पोल डे आहे आणि या अनुषंगाने माझे सोळा हजार पाचशे सत्तेचाळीस मतदान अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी हे सर्व आज त्या त्या पोलीस स्टेशनवर जाण्याची तयारी करत आहेत. आपण बघत आहात. आणि साहित्याची तपासणी, ईव्हीएम घेणं, आमच्या महिला पण त्या ठिकाणी आहेत, त्या पण मोठ्या याच्यामध्ये रोल करत आहेत. वेगवेगळ्या याच्यामधल्या प्रक्रियेमध्ये तयारी असते. आपण बघत असाल ऊन सुद्धा आहे, पण या सगळ्या याच्यात त्यांचा उत्साह आणि राष्ट्रीय कामकाजाबद्दल त्यांचं डेडिकेशन ही माझ्यासाठी महत्त्वाची काळजी आहे. मी या सगळ्यांना आवाहन केलं आहे की या कामात ते दुसऱ्यांची काळजी करत आहेत, पण त्यांनी स्वतःची पण काळजी घ्यावी. आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्या निवडणूक प्रक्रिया अत्यंत सुरक्षित आणि निरपेक्ष आणि चांगल्या पद्धतीने हे ईव्हीएम हे सुरक्षित उद्या पुन्हा या ठिकाणी येणार आहे.
अनुचित प्रकार घडू नये म्हणून आपण काय सूचना दिलेल्या आहेत? तसं तर लातूर हे शांततेचं मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, पण काही ठिकाणी सेन्सिटिव्ह आहेत मॅडम मतदारसंघ, काय सांगता?
नाही, याबाबत आम्ही ट्रेनिंग दिलेले आहेत आणि पोलीस ट्रेनिंग पण झालेले आहेत. आणि सध्या बाहेर पण वातावरण खूप गरम आहे, म्हणून आम्ही आमच्या लोकांना सांगितलं आहे की वादविवाद कुठेच करायचे नाही आहेत, संघर्ष करायचे नाही आहेत. तर वातावरणातली तापमान हे कमी करून संवादात्मकरित्या जितके प्रश्न सोडवता येतील ते सोडवायचे, पण कायदा जर कुणी हातात घेतला तर त्याची अजिबात हायगय केली जाणार नाही. आयोगातल्या स्पष्ट तरतुदीप्रमाणे त्यामध्ये कडक कार्यवाही.
निवडणूक लागल्यापासून आम्ही बघतोय की ब्रँड अँबॅसेडर लातूरच्या तुम्ही स्वतःच आहात.
नमस्कार.
मतदान वाढविण्यासाठी आणि मतदानाचा टक्का वाढावा म्हणून तुम्ही जे आवाहन करताय, तर निर्भयपणे मतदान नागरिकांनी करावं, तुमचं आवाहन काय असणार आहे?
आहे मतदारांसाठी सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. महिलांसाठी सुविधा आहे, दिव्यांगासाठी सुविधा आहे. मतदान केंद्रावर थंड पाण्याची सोय आहे, दिव्यांगासाठी व्हीलचेअर आहे. ठिकठिकाणी शहरात क्यू आर कोड लागलेले आहेत. तुमचं मतदान कुठे आहे, तुमचं मतदान नोंदणी कुठे आहे हे तुम्हाला दर्शवतात आहे. सावलीसाठी वेटिंग रूम्स आहेत. जाण्या येण्याची सुद्धा कुणाची त्या ठिकाणी व्यवस्था नसेल, सिनियर सिटीजन वगैरे, तर त्या ठिकाणी आमचे तलाठी मदत करणार आहेत. ग्रामीण भागात माझे तलाठी पूर्ण तयारीनिशी त्या ठिकाणी आहेत. प्रशासनाने संपूर्ण तयारी केली आहे. आता गरज आहे आपण स्वतः आपल्या परिवारासोबत येऊन लातूरकरांनी मतदान करण्याची. धन्यवाद.